नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओत तुम्ही व्हर्ब टू शिकणार आहात. व्हर्ब टू म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप, ज्याचा उपयोग भूतकाळातील सेंटेन्स म्हणजे सिम्पल पास्ट टेन्सची सेंटेन्स बनवण्यासाठी केला जातो. सिम्पल पास्ट टेन्सचा स्ट्रक्चर मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. सिम्पल त्यामध्ये सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, क्वेश्चन सेंटेन्स कसे बनवायचे ते शिकवले आहेत. तर ह्या व्हिडिओतून तुम्ही व्हर्ब टू शिकणार आहात, त्यामुळे तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य बनवणे अधिक सोपे जाईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. रीड या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे verb two read. Spelling R E A D, read म्हणजे वाचले. राईट या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे verb two wrote. Spelling W R O T E, wrote म्हणजे लिहिले. गो या क्रियापदाचे दुसरे रूप वेंट. वेंट म्हणजे गेले. Spelling W E N T, W E N T, went म्हणजे गेले. कम या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच verb two came. Spelling C A M E, C A M E, came म्हणजे आले. ईट या क्रियापदाचे दुसरे रूप ate. Spelling A T E, A T E, ate म्हणजे खाल्ले. लर्न या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप learned. Spelling L E A R N E D, L E A R N E D, learn म्हणजे शिकलो, शिकले. फाइंड या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप found. F O U N D, F O U N D, found म्हणजे सापडले. हाईड या क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच भूतकाळीत रूप hid. H I D hid, H I D hid, hid म्हणजे लपवले. फॉरगिव्ह या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप forgave. F O R G A V E, F O R G A V E, forgave म्हणजे माफ केले. फॉरगेट या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप forgot. F O R G O T, F O R G O T, forgot म्हणजे विसरलो, विसरली, विसरले. ड्रिंक या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप drank. D R A N K, D R A N K, drank म्हणजे प्याले किंवा पिले.
टेक या क्रियापदाचे दुसरे रूप टूक. टूकचं स्पेलिंग आहे T double O K, T double O K, took म्हणजे घेतले. सी या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप saw, S A W, S A W, saw म्हणजे पाहिले. स्लीप या क्रियापदाचे दुसरे रूप slept. Spelling S L E P T, S L E P T, slept म्हणजे झोपलो, झोपली, झोपले. गिव्ह या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप gave, G A V E, G A V E, gave म्हणजे दिले. गेट या क्रियापदाचे भूतकाळीत रूप got, G O T, G O T, got म्हणजे मिळाले. मेक या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप made. Spelling M A D E, M A D E, made म्हणजे बनवले. डू या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप did, D I D, did, D I D, did, did म्हणजे केले. वॉक या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप walked, W A L K E D, W A L K E D, walked म्हणजे चालले. रन या क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच ran. Spelling R A N, R A N, ran म्हणजे धावले किंवा पळाले. जंप या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप jumped, J U M P E D, J U M P E D, jump म्हणजे उडी मारली. स्टँड या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप stood, S T double O D, S T double O D, stood म्हणजे उभा राहिलो किंवा उभा राहिली. सीट या क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच भूतकाळीत रूप sat, S A T sat, S A T sat, sat म्हणजे बसलो, बसली, बसले. थिंक या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप thought, T H O U G H T, T H O U G H T, thought म्हणजे विचार केला. फील या क्रियापदाचे भूतकाळीत रूप felt, F E L T, F E L T, felt म्हणजे वाटले. होल्ड या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप held, H E L D, H E L D, held म्हणजे धरले.
बाय या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप bought. B O U G H T, B O U G H T, bought म्हणजे विकत घेतले किंवा खरेदी केले. सेल या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप sold. S O L D, S O L D, sold म्हणजे विकले. कॅच या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप caught. C A U G H T, C A U G H T, caught म्हणजे पकडले. ड्राईव्ह या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप drove. D R O V E, D R O V E, drove म्हणजे चालवले. थ्रो या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप threw. T H R E W, T H R E W, threw म्हणजे फेकले. बिगिन या क्रियापदाचे दुसरे रूप began. B E G A N, B E G A N, began म्हणजे सुरू केले. बिल्ड या क्रियापदाचे दुसरे रूप built. B U I L T, B U I L T, built म्हणजे बांधले. ब्रेक या क्रियापदाचे दुसरे रूप broke. B R O K E, B R O K E, broke म्हणजे तोडले. सिंग या क्रियापदाचे दुसरे रूप sang. S A N G, S A N G, sang म्हणजे गायले. डान्स या क्रियापदाचे दुसरे रूप D A N C E D, danced. D A N C E D, danced म्हणजे नाचले. विन या क्रियापदाचे दुसरे रूप won. W O N, W O N, won म्हणजे जिंकलो किंवा जिंकले. लूज या क्रियापदाचे दुसरे रूप lost. Spelling L O S T, L O S T, lost म्हणजे हरलो, हरली, हरले. ग्रो या क्रियापदाचे भूतकाळीत रूप grew. G R E W, G R E W, grew म्हणजे वाढवले. वेअर या क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच भूतकाळीत रूप wore. W O R E, W O R E, wore म्हणजे घातले. ड्रॉ या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप D R E W, drew. D R E W, drew म्हणजे चित्र काढले. ड्राईव्ह या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप drove. D R O V E, D R O V E, drove म्हणजे चालवले. कीप या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप kept. K E P T, K E P T, kept म्हणजे ठेवले.
टीच या क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच भूतकाळीत रूप taught, T A U G H T, T A U G H T, taught म्हणजे शिकवले. अशा प्रकारे क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच बेसिक वर्ब टू तुम्ही शिकले आहात. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकताच मिळेल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.